आपण बनवणार आहोत आज लसूण चिकन. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. अर्धा इंच आळं, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे, गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ, बारीक चिरलेले त्या कांदे मीडियम साईजचे, दोन मोठे चमचे तेल, दही, टॅमॅटो आणि अर्धी वाटी लसूण. आत्ता आपण हे चिक चिकनमध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, दोन चमचे दही, हळद अर्धा चमचा आणि हे चिकन आता आपण तीस मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपली वीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतलेला आहे. आता आपण बारीक चिरलेला त्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आता दोन्ही एकदम चांगले परतून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो परतेपर्यंत आपण लसूण लसूण मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण एकदम त्याची पेस्ट करायची नाही, एक हलका हात नॉर्मल त्याला ठेचायचं आहे. आला पण आपल्याला ठेचूनच टाकायचा आहे, त्यामध्ये खूप बारीक करायचा नाही.
आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालणार आहोत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट. आणि मॅरिनेटसाठी आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामुळे आता ह्याच्यापुरतंच मीठ घालायचं आहे आपल्याला. एवढं घातलेलं आहे अर्धा चमचा. आता चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता आपण मॅरिनेट केलेले chicken त्यामध्ये घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम मंद आचेवर त्याला शिजवून घेणार आहोत. आता आपला लसूण चिकन तयार आहे.